नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड, उमरखेड डांकी व तसेच बाभुळगाव या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 18 मार्च 2025. तर मित्रांनो, बाजार समिती उमरखेड आवक 120 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 3950, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड डांकी आवक 250 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 3950, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती बाभुळगाव आवक बाभुळगावमध्ये आवक 1150 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 3950, जास्तीत जास्त 4045 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.